सह्याद्री फाउंडेशनचा एक राखी सैनिक बांधवांसाठी उपक्रमाला मुस्ती, Boramani, Kasegaon पंचक्रोशीतील शाळांचा उत्स्फूर्त सहभाग. कारगिल विजय दिनाचं औचित्य साधून सह्याद्री फाउंडेशनतर्फे राबवण्यात आलेल्या एक राखी सैनिक बांधवांसाठी या उपक्रमाला Boramani भागातील विविध शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमांतर्गत विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या सीमावरील सैनिकांना पाठवण्यात आल्या. या उपक्रमात जिल्हा परिषद शाळा बक्षी हिप्परगे, दोंडी, मुळेगाव तांडा, पिंजरवाडी, Boramani, वडजी, वडजी तांडा, Kasegaon, Ule, संगदरी, उळेवाडी, वरळेगाव, मुस्ती तसेच शक्ती प्राथमिक आश्रमशाळा मुळेगाव तांडा, श्रीपादराव सोनटक्के हायस्कूल तांदुळवाडी, DN Gaikwad प्रशाला बक्षी हिप्परगे, अनंतराव देवकेते प्रशाला वडजी, बसवेश्वर हायस्कूल मुस्ती, शारदा निकेतन विद्यालय आणि स्प्रिंगफील्ड नॅशनल स्कूल Ule या शाळांतील विद्यार्थिनींचा उल्लेखनीय सहभाग झाला. सर्व संकलित राख्या 15वा बटालियन the Maratha light infantry तुकडीस सुपूर्द केल्या. या सर्व राख्या 15व्या बटालियन the Maratha light infantry तुकडीमार्फत सीमेवर पोहोचवण्यात येणार आहेत. यावेळी कर्नल जितीन थॉमस, सुभेदार संभाजी मोरे, सुभेदार उत्तम पाटील, सुभेदार संतोष कोकरे, सुभेदार किशोर मापारे उपस्थित होते. सह्याद्री फाउंडेशनतर्फे API Umesh Rokade, सचिव प्रतिभा खंडाळे, प्राध्यापिका सविता नलावडे, मंजुश्री रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते.